नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो, आज अठ्ठावीस एकोण अठ्ठावीस ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. मित्रांनो, मंगळवारचा हा आठवडी म्हैस बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान म्हैस जास्त पाहायला भेटणार आहेत. पाच लिटरचा, सहा लिटरच्या, दहा लिटरच्या दुधापर्यंत मित्रांनो गावरान म्हैस तुम्हाला भेटून जाईल. गावरान म्हैस, मुरा जातीच्या म्हैस, जाफर जातीच्या म्हैस तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही दर मंगळवारी या ठिकाणी या मैदानामध्ये बाजार भरतो म्हैसीचा, तुम्ही येऊ शकता. या ठिकाणी पाहू शकता, एक नंबर मित्रांनो म्हैस बाजार भरलेला आहे. तर सुरुवातीपासून या मित्रांनो म्हैसीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पाहू शकता गावरानमध्ये मित्रांनो वगार आहे, विल्लेली वगार आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, समोर आहे. काय सांगली बाबा सॉरी किंमत याची?
पंच्याण्णव सांगली.
पंच्याण्णव हजार. किती वितान आहे?
पहिल्या रुईली.
पहिल्या वितान आहे मित्रांनो. गावरानमध्ये येते ना, प्युअर गावरान आहे.
गावरान, प्युअर गावरान.
तर पाहू शकता मित्रांनो, हॉटेलची क्वालिटी पाहू शकता. दूध काय चालू आहे सध्या आता?
सध्या थाना लिटर चालू आहे.
हा,
तीन चार लिटर चालू आहे.
एका टायमाला मित्रांनो, एका टायमाला चार लिटर दूध चालू आहे, म्हणजे आठ लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस आहे.
एका टायमाला चार लिटर चालू.
कधी विल्ली?
शुक्रवारी येईल.
शुक्रवारी, शुक्रवारी विल्लेली आहे मित्रांनो. तर किंमत काय ठेवली याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा स सत्याहत्तर त्र्याण्णव. तर हिच्या खाली काय आता आले आहे मित्रांनो, पाहू शकता आठ लिटर पळ झाली मित्रांनो, वगार आहे.
आले आहे.
तर कोणाला ही वगार पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. पहिल्या विताना वगार आहे, आठ लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, चार लिटर दिलेलं आहे. शुक्रवारी विलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर कोणाला मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमत म्हैस बाजारला भेट द्या. तर मित्रांनो, ही पण काकाची म्हैस आहे, तर क्वालिटी पाहू शकता मुरामध्ये येते. तर हिची काय म्हणली हो किंमत?
तिचे पंच्याण्णव सांगायलो, दुसऱ्या नाही.
किती? दुसऱ्या विताना दूध दूध दुधाची गॅरंटी काय?
तिचे चार चार काढे पहिला ना,
चार चार लिटर काढलेलं आहे मित्रांनो पहिल्या विताना.
आता दुसऱ्या नाही.
दुसऱ्या विताना आता किती दिवस घेऊन विलायला?
आता वीस दिवस बाकी आहे तिचे.
वीस दिवस बाकी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव.
आठ लिटर मित्रांनो ही पण पहिल्या विताना दूध दिलेलं आहे. तर क्वालिटी पाहू शकता, आठची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
तुमचं गिरायकाचे ना घेऊ.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, एक नंबर म्हैस आणलेली आहे सूर्यानं. काय सांगली किंमत त्याची?
सांगितले पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायला. किती दिवस घेणे तुम्ही विलायला?
आठ दिवस लागतो.
दुधाची गॅरंटी काय?
पाच पाच.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा त्रेसष्ट सदुसष्ट.
हा, तर मित्रांनो पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. ऑर्डरची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
तर आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे मित्रांनो, मुरामध्ये येते. क्वालिटी मित्रांनो खूप चांगली आहे, खूप चांगली सोय केलेली आहे म्हशीची. तर बाबा गाव कोणतं आहे तुमचं?
हा होय.
तर काय सांगली किंमत याची?
ऐंशी ऐंशी.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची. किती वितान असं ही?
हा तिसऱ्या.
किती विलेली आहे? तिसऱ्या वितान. दुधाची गॅरंटी काय?
तीन चार.
चार लिटर का एका टायमाला? एका टायमाला मित्रांनो चार लिटर, आठ लिटर परत झाली मित्रांनो म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, नव्याण्णव बावीस तीनशे दोनशे आठ.
नव्याण्णव बावीस. तर बाबा सड सडाची मायांगाची गॅरंटी पक्की?
तर पुरी पुरी.
हवाई गाव का इथलं?
हो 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 हो.
हायटनगर बसलं हवाईची मित्रांनो, शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे ही. तर पाहू शकता तुम्ही. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर म्हैस आहे. आता किती दिवस घेऊन विलायला?
दहा दिवस.
दहा दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता आपल्या वसमत म्हैस बाजारामध्ये खूपच चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. अडोलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, विलेली म्हैस आहे, मुरामध्ये येते. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे. तर काय सांगली किंमत तिची?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगेल. तर दुधाची गॅरंटी काय?
दुधाचे चार लिटर तीन थानाचं, तीन थानाचं चार लिटर.
चार लिटर. तीन तीन थानाचे मित्रांनो चार लिटर दुधाची गॅरंटी एका टायमाला.
हा एका टायमाला.
दोन टायमाचे मित्रांनो आठ लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस आहे ही. आईच्या खाली काय सध्या आता खाली आहे का?
आल्या आल्या.
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
पळसगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस अडतीस तेरा बहात्तर तेरा बहात्तर.
चौऱ्याण्णव एकवीस अडतीस तेरा बहात्तर. किती वितान म्हणली?
ती तीच नाही बुवा, आम्ही इकडे आणलेली.
तिसरी तिसरी जरा.
तिसऱ्या विताना मित्रांनो म्हैस आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक एक नंबर म्हैस आहे, आठ लिटर प्लस झालेली आहे. तीन थान तीन थानाला चार लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. खाली यायच्या खाली क्वालिटी एक नंबर. तर मित्रांनो पाहू शकता ह्या बाजारामध्ये सर्वात जास्त मित्रांनो गावरान म्हशी येतात. शेतकरी मित्रांनो ही म्हैस आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. शौर्य काय सांगली किंमत तिची? पंच्याहत्तर. किती वितान आहे? हा, दुधाची गॅरंटी काय? एका टायमाला का? सहा लिटर मित्रांनो प्लस झालेली गावरान म्हैस आहे ही. आता किती दिवस घेईन विलायला? म्हणजे पंधरा वीस दिवस घेईन.
पंधरा वीस दिवस.
तर तुमचं गाव कोणतं म्हणले? तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर आपला नाही.
नाही का? कोण नाही तुमचा? कोण नाही? कोण नाही सांगा. तर मित्रांनो काकापासून फोन नंबर नाही, नाहीतर म्हैस ही विकली असती. तर पाहू शकता मित्रांनो एक नंबर म्हैस आहे, गावरान म्हैस आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो वगार आहे.
तिथे येऊ नये माणसं कोणी असो. हा, तिथं गेल्या बारला का खटक्यानं पैसे घातले त्या वसमतच्या पुरापरच्या खटक्यानं पैसे. मग येऊ नये माया. मी काय जबरदस्ती नेलं का? माया जबरदस्ती नेलं का? माया माया जबरदस्ती नेलं का? हा. हे माणूस माझ्या रातून दिसत, हे माझ्या रातून दिसत माणूस ओळखीच आहे. प्रत्येक बाजार करतो. शूटिंग आहे भैया, शूटिंग आहे, शूटिंग आहे, शूटिंग आहे. तुम्हाला आला तर मी कारण देणार नाही हो.
कोण पोरगा तिची किंमत काय सांगली?
हा, नव्वद सांगितली.
नव्वद हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. मुरामध्ये येते. किती वितान आहे?
हा, पहिला पहिला रू.
किती पहिले वितान किती दिवस घेण्यात विलायला?
हिला बारा दिवस बाकी आहेत.
बारा दिवस बाकी आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मा मायंगाची सड्याची गॅरंटी.
गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
बारसगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस चौऱ्याण्णव चौवेचाळीस पंच्याण्णव.
बारसगाव इकडे का नांदेडकडचं?
हा, अर्धापूर तालुका.
तर मित्रांनो बारसगावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे या ठिकाणी. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस चौऱ्याण्णव चौवेचाळीस पंच्याण्णव.
यावरमध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या म्हशीचा सौदा झालेला आहे. फक्त साठ हजाराला मित्रांनो म्हैस सुटलेली आहे. किती किती म्हैस लागली लागलेली आहे? विणार आहे का? साठ हजाराला दिली का? फक्त साठ हजाराला दिली का? साठ हजारला मित्रांनो ही गावरान म्हैस दिलेली आहे. तर तुम्हाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही आमच्या वसमत म्हैस बाजारामध्ये या मित्रांनो. या क्वालिटीमध्ये तुम्हाला कोणाला म्हशी पाहिजे असेल तर भेटून जातील. साठ साठ हजारला म्हैस दिलेली आहे मित्रांनो ही. काय दुधाची गॅरंटी काय होती याची? तीन तीन लिटर सहा लिटर झालेली मित्रांनो, सहा लिटर पण झाली मित्रांनो म्हैस आहे ही. साठ हजारला दिलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता या बाजारामध्ये असे या क्वालिटीमध्ये म्हशी. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या वगैरे आलेले आहेत. काका काय सांगली किंमत तिची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला तर काय सा- किती वितान असं नाही?
पहिल्यांदाच आहे.
पहिले वितान आहे का? जाफरमध्ये ती क्रॉसिंग जाफरमध्ये येते ना?
हो.
तर जाफरमध्ये येते मित्रांनो, क्रॉसिंगमध्ये पाहू शकता तुम्ही. गाव कोणते म्हणजे तुमचं?
धामणगाव.
धामणगावची आहे.
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर एकवीस झिरो सहा चौसष्ट तीस.
हा हा द- याची मायांगा सड्याची गॅरंटी शांत आहे ना एकदम?
हो, गॅरंटी गॅरंटी. हो हो, एकदम शांत. लहान लेकराला लावू द्या, कोणी लावू द्या.
की आता किती दिवस घेऊन विलायला?
हं, दहा बारा दिवस घेते बा.
दहा बारा दिवस घेऊन मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आडलची क्वालिटी पाहू शकता, कसोटा पाहू शकता मित्रांनो. मायांगा सड्याची गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. धामणगावच्या शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे ही, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे. एक नंबर मित्रांनो म्हैस आहे, विलेली म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा, किंमत काय सांगली याची?
दादा, याची एक लाख चाळीस हजार सांगितले.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगा. दुधाची गॅरंटी काय?
चौदा लिटर प्लस.
चौदा लिटर पुढे झालेली आहे. एका टायमाला का दोन टायमाला?
दोन टायमात.
दोन टायमाची मित्रांनो चौदा लिटर पुढे झालेली म्हैस आहे. दादा, किती वितान असेल म्हैस ही?
तिसऱ्या येतात ना दादा.
तिसऱ्या वितान आहे. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगली क्वालिटी म्हैस. हिच्या खाली काय दादा आता आली आहे?
खाली आहे दादा.
तर दुधाची पक्की गॅरंटी.
हो, पक्की गॅरंटी.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
वसमत.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट झिरो चार सतरा झिरो पाच.
शहात्तर सहासष्ट झिरो चार सतरा व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो, होईल दादा.
तर मित्रांनो पाहू शकता, आड्याची क्वालिटी पाहू शकता. चौदा लिटर ना?
हो.
चौदा लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस आहे. तिसऱ्या वितान आहे. तर कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे. प्रॉपर वसमतच ना?
हो दादा.
वसमतमध्ये कुठं?
कारखाना रोड.
कारखाना रोडला राहतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. ठीक आहे. ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो म्हशी आहेत, गाभण म्हशी आहे मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. दोन म्हशी आहेत त्यांच्यापाशी. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आड्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. काय सांगली हो दादा किंमत? काय सांगली किंमत?
बोला की दादा.
काय किंमत काय म्हणली याची?
बोला. तिचे एक्क्याऐंशी हजार.
किती वितान आहे?
ही आता तिसऱ्यांदा नाही.
तिसऱ्या वितान आहे का? आता किती दिवस घेऊन विलायला?
हे आठ दहा दिवस गेले.
दुधाची गॅरंटी काय?
दुधाची चार चार लिटर.
एका टायमाला का? दोन टायमाचं आठ लिटर पक्का दुधाची गॅरंटी.
पक्की पक्की.
मायांगाची सडे संपूर्ण पक्की गॅरंटी. तर गाव कोणतं म्हणले तुमचं?
काळकोंडी नरसी नामदेव.
तर फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न एकाहत्तर एकतीस तेवीस.
ही पण तुमची आहे का?
हो, ती पण आपली.
हिची काय म्हणली किंमत?
तिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. तर अडलची क्वालिटी पाहू शकता. किती वितान आहे?
ती दुसऱ्या आहे.
दुसऱ्या वितान. आधीच्या त्याला दूध काय दिलेलं आहे?
तिनं तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर दूध दिलेलं आहे. सहा लिटर प्लस झालेली आहे. पक्की गॅरंटी, मायांगा साडे संपूर्ण गॅरंटी. फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकाहत्तर एकतीस तेवीस.
तर मित्रांनो पाहू शकता वगैरे दुसऱ्या वितान आहे. होय. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त करायची. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.